हॅलो गाईज, तर कसे आहात सगळे? तर आज आपण बनवत आहोत कोबीची भाजी. तशी भाजी तर फार बेसिक आहे, सगळ्यांनाच येते, पण मी माझ्या पद्धतीने दाखवते. तर तेलामध्ये मी टाकली आहे राई, मिरची, ती थोडी तडतडली, त्यामध्ये टाकेन मग मी हिंग. हिंग टाकून झालं की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता तडतडला की त्यामध्ये मी टाकणार आहे कांदा. कांदा चांगला फ्राय झाला की त्यामध्ये मी टाकणार आहे चण्याची डाळ. चण्याच्या डाळीसाठी थोडंसं पाणी, फार थोडंसं पाणी, जस्ट तिला एक वाफ काढण्यापुरतं. तिची एक वाफ निघाली की आपण त्यामध्ये टाकणार आहोत कोबी. कोबी टाकला की आपण तिला झाकून ठेवायचं आहे. Let's see, ती एक 2 ते 3 वाफामध्ये शिजून निघते. आपण मध्ये मध्ये चेक करायचं आहे की भाजी खाली लागली आहे नाही आहे. तसं माझा हा गॅस फास्ट आहे म्हणून दुसऱ्या गॅसवर ठेवलं मी. इथे भाजी बघतोय आपण, नाही अजून शिजली, अजून तिला 1-2 वाफा निघतील. तोपर्यंत मी करून घेते माझी ऑफिसची तयारी, कारण मला खूप लेट होत आहे ऑफिसला जायला. ऑफिसला जाता आधी बघितलं भाजी शिजली आहे, गॅस बंद करून घेतला होता आणि आता मी बाय करून निघाले. बट बाय केल्या केल्या मला बाहेर गेल्यावर आठवलं मी भाजीत मीठच नाही टाकलं आहे. परत आले, भाजीत मीठ टाकलं, पण मीठ टाकताना परत कन्फ्यूज झाले की मी आधी टाकलं तर नव्हतं. नवऱ्याला विचारलं, तोही कन्फ्यूज होता. बट ठीक आहे, आज असाही मला डबा न्यायचा नव्हता, तर दुपारी नवरा खाणार आहे तो बघून घेईल. आज खरं तर संध्याकाळी आपण आम्ही जाणार आहोत बाहेर दादरला शॉपिंगसाठी. सो तिथे आम्ही प्रकाशमध्ये संध्याकाळी गेलेलो, बट मी शूट करायला विसरले. पण बासुंदी खाताना जर शूट केलं आहे ती खूप छान होती चवीला. आणि गुड नाईट गाईज, उद्या परत भेटू आपण सगळे. बाय.